मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या 29 एप्रिलच्या भागामध्ये शालिनी जयदीपला त्या दिवशी खरी गौरी तर आली नसेल ना अशी शक्यता बोलून दाखवते. तेव्हा जयदीप, मलाही असंच वाटत आहे, या घरात माझ्या थेरीला सपोर्ट करणारं कुणीतरी आहे, परंतु त्या तुम्ही असाल हे कधी वाटलं नव्हतं असं शालिनीला सांगतो. तर शालिनी नाटक करत, मी तुमची वहिनी आहे, वैरी नाही, गौरी परत यावी हे मला देखील खूप मनापासून वाटतंय असं कळकळीने जयदीपला सांगत असते. त्यानंतर शालिनी, तुम्ही काळजी नका करू, गौरी घरात येऊन गेली म्हटल्यावर ती इथेच आजूबाजूला असेल. मी एक काम करते, माझ्या पप्पांचे पॉलिटिकल कनेक्शन वापरून गौरीला लवकरात लवकर घरी परत आणण्याचा प्रयत्न करते असं जयदीपला सांगत गौरी परत येण्याची आशा दाखवते. ते ऐकून जयदीप शालिनीला thank you बोलतो व तुमचे आभार कसे व्यक्त करू ते कळत नाहीये असं बोलतो. त्यावर शालिनी, काहीही बोलू नका, फक्त गौरी परत आल्यावर जंगी पार्टी द्या असं बोलते. तर जयदीपही तुम्ही सांगाल तशी पार्टी देईल मी असं हसतच सांगतो. शालिनीही खुश होत बाहेर जाते. इकडे देवकी उदयसोबत फोनवर बोलत असते. ती उदयला पोरांनी सातारला जायचा धोसरा घेतलाय, त्यामुळे मी 1-2 दिवसात त्यांना घेऊन सातारला जाणार आहे असं सांगते व आपल्या घरात माझ्या सिरियलपेक्षाही जास्त हॅपनिंग होत आहे असं हसत बोलत असते. तेवढ्यात शालिनी तेथे येते. देवकी उदयला काळजी घ्या, भरपूर पाणी प्या, नाहीतर अजीर्णाचा त्रास होतो तुम्हाला असं बोलत फोन ठेवते. ते ऐकून शालिनी हसू लागते. शालिनीकडे पाहून देवकी, तुम्ही आज लई खुश दिसायल्या म्हणून विचारते. तेव्हा शालिनी, जसा गुलाबजाम पाकात घोळवतात तसंच मी जयदीप भाऊजींना पाकात टाकून आलीये मुरवत असं सांगते. देवकीला मात्र यातलं काहीच कळत नाही. तेव्हा शालिनी, मी जयदीप भाऊजींना आपल्या सेकंड गौरीची थेरी सांगून आले आहे, त्यांनाही तसंच वाटतंय, परंतु आपल्याला जरा थांबावं लागेल, मग त्यांना पिळा टाकून खिंडीत गाठायचं असं म्हणत देवकीच्या कानात काहीतरी सांगत असते. गौरी खोलीबाहेर उभी राहून देवकी व शालिनीवर लक्ष ठेवून असते. गौरी ह्या दोघी एकमेकींच्या कानाला लागल्याय म्हणजे काहीतरी शिजतंय, ह्या त्यांच्या प्लॅनमध्ये बिझी आहे तोपर्यंत आपला प्लॅन साधून घ्यायला पाहिजे असं स्वतःच्या मनाशी विचार करते आणि बाजूला जात मोठ्याने कुणी आहे का घरात, पाणी द्या की मेले समदे असं ओरडत असते. गौरीचा आवाज कानावर पडताच शालिनी चिडते व झाली हिची नाटकं सुरू असं वैतागत बोलते. तर देवकी उठते आणि पटकन दरवाजा बंद करते. गौरी दरवाजा ठोठावत ए चिचुंद्रे दार उघड की असं देवकीला म्हणते. देवकी घोरण्याचा आवाज काढत असते. ते ऐकून गौरी झोपली की मेली, काय झालंय काय असं बोलते आणि अम्मांना आवाज देत निघून जाते. तर इकडे देवकी व शालिनी एकमेकींना टाळी देत खूप खुश होत असतात. त्यानंतर गौरी किचनमध्ये येते आणि खुर्चीवर बसत ए ढोले पाणी आण की असं अम्मांना बोलते. अम्मा हो आणतो असं म्हणत गौरीसमोर जार ठेवतात. ते पाहून गौरी काय अंघोळ घालायची का ग्लासमध्ये ओत असे सांगते. तेव्हा अम्मा गौरीला पाणी देतात व कधीतरी गोड बोलत जा, कायमच फाटक्या तोंडाने बोलत असतेस असं गौरीला म्हणतात. तेव्हा गौरी अम्मांना तुला ती गोड गोड बोलणारी गौरी हवी का म्हणून विचारते. त्यावर अम्मा माझी गौरी होतीच तशी, ती कधीच कुणाला एक शब्दही उलट बोलली नाही असं सांगतात. तेव्हा गौरी भेटायचंय का तिला, लय आठवण यायली ना तिची असं अम्मांना विचारते. त्यावर अम्मा माझी अशी चेष्टा नको करूस असं गौरीला बोलतात. तर गौरी मी खरंच सांगते, भेटायचं असेल तर लवकर सांग असं अम्मांना बोलते. अम्मा होकार देतात व गौरी कुठे आहे म्हणून विचारतात. तेव्हा खरी गौरी आली आहे, तिला तुला एकटीलाच भेटायचं आहे असं गौरी अम्मांना सांगते. ते ऐकून अम्मा आनंदाने हो एकटीच जाते, पण कुठे आहे ती असं गौरीला विचारतात. तेव्हा गौरी माळ्यावरच्या खोलीच्या बाजूला जे जंगल आहे तिथे पेंढ्या रचून ठेवल्यात तेथेच असते ती, आत्ता गेली तर लगेच भेटेल असं अम्मांना सांगते. अम्मा जातो मी असं बोलत जायला निघतात. तेव्हा गौरी कुणालाही सांगू नकोस असं अम्मांना बजावते. इकडे देवकी हळूच दरवाजा उघडते व बाहेर कोणीही नाहीये याचा अंदाज घेत पिढा गेली असं शालिनीला बोलते व शालिनी कुठे गेली असेल असं देवकीला विचारते. तेव्हा देवकी स्वयंपाकघरातच असेल, तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपण वाचलोय असं खूप खुश होत सांगते. तर शालिनी आपण वाचलोय की फसलोय, आपल्याला गुंगारा देऊन तर नाही ना गेली अशी भीती व्यक्त करते आणि दोघीही गौरीला शोधत असतात. दादा पेपर वाचत असतात. शालिनी दादांना तुम्ही गौरीला पाहिलं का म्हणून विचारते. दादा काय झालं, त्यांनी तुम्हाला कामाला लावलं का म्हणून विचारतात. तेव्हा देवकी ते काही नवीन आहे का, पाणी द्या म्हणून ओरडत होती असं दादांना सांगते. त्यानंतर शालिनी देवकीला हळूच माई कुठे आहेत म्हणून विचार असं सांगते. देवकी मी नाही बाई असं म्हणत नकार देत असते, परंतु शालिनीने दम देताच देवकी दादांना माईंबद्दल विचारते. तेव्हा दादा माई खोलीत आहेत असं सांगतात. त्यानंतर शालिनी देवकीला काहीतरी खुणावते. ते पाहून देवकी मी एक कशी देऊ त्यांना असं बोलते. शालिनी वैतागत अगं बावळट एकट्याच आहेत का ते विचार असं देवकीला हळूच बोलते. त्यानंतर त्यांना माई एकट्याच आहेत हे समजतं. शालिनी देवकीचा पदर ओढत बाजूला आणते व माईंच्या खोलीत डोकावू नये असं सांगते. तेव्हा देवकी मी काय कारण सांगून जाऊ तिथं असं विचारते. त्यावर शालिनी सासूसमोर जायला कारण नाही लागत, चेहऱ्यावर स्माईल ठेवायची अन जायचं, त्या दोघीही तिथेच असणार असं देवकीला सांगते. तर देवकी ह्या नेहमी अवघड कामं मलाच सांगतात असं बोलत निघून जाते. त्यानंतर शालिनी दादांजवळ येते व काय विशेष बातमी पेपरात म्हणून विचारते. तेव्हा दादा दोन जावांची एका अज्ञात स्त्रीकडून हत्या असं बोलतात. ते ऐकून शालिनी लगेच पळ काढते तर दादा हसत असतात. दुसरीकडे अम्मा गौरीला आवाज देत जंगलातून जात असतात. त्या गौरी कुठे आहेस तू असं मोठमोठ्याने आवाज देत असतात. तेवढ्यात हा इथंच, तू एकदा झाडाखाली बस असा गौरीचा आवाज येतो. तो आवाज ऐकून अम्मा खूप खुश होतात व तुला कसं सांगू तुझा आवाज ऐकून किती आनंद झालाय, परंतु मला तुला पाहायचंय, एकी ग समोर असं गौरीला बोलतात. गौरी समोर येत नाही तेव्हा अम्मा मला तुला डोळे भरून पाहायचंय, समोर ये असं बोलत असतात. त्यावर घरात जी गौरी आहे तिला रोज पाहतेस ना, मी काय वेगळी दिसणार का, मला असं तुझ्यासमोर नाही यायचं, मी लई वाईट परिस्थितीत आहे आणि मी जेव्हा मानानं माझा हक्क मिळून येईल तेव्हाच तू मला बघ असं गौरी अम्मांना सांगत असते. अम्मा होकार देतात व गौरीने सांगितल्याप्रमाणे झाडाखाली बसतात. इकडे शालिनी खूप टेन्शनमध्ये असते. तेवढ्यात देवकी तेथे येते व माई एकट्याच आहेत म्हणून सांगते. तेव्हा शालिनी मग कुठे गेली ही असं वैतागत बोलते. तर देवकी चांगलंच गंडवलंय तिनं आपल्याला असं शालिनीला म्हणते. तेव्हा शालिनी आपल्याला त्या गौरीला शोधावं लागेल, नाहीतर चांगलाच गोंधळ घालायची असं बोलते. तेव्हा देवकी आपण बाहेर शोधूयात असं म्हणते आणि दोघीही बाहेर येतात. शालिनी देवकीला तू इकडं शोध मी तिकडं जाते असं बोलत निघून जाते. तेव्हा देवकी या नेहमी जंगलाच्या दिशेने मलाच पाठवतात असं चिडून स्वतःशीच बोलते. इकडे अम्मा गौरीला एवढ्या दिवस तू कुठे होतीस असं विचारत असतात. गौरीचा फक्त आवाज एक ऐकू येत असतो, ती दिसत नसते. गौरी अम्मांना तुला माझं एक महत्त्वाचं काम करायचं आहे असं सांगते. तेव्हा अम्मा माझ्या गौरीसाठी मी काहीही करेन, तू फक्त सांग असं बोलतात. तेव्हा गौरी तू आपल्या घरात जी गौरी आहे तिला मदत कर, माईंचा काही निरोप असेल तर तिला सांग, पण त्या दोघींना काहीही कळायला नको असं अम्मांना सांगते. अम्मा गौरीचं बोलणं लक्षपूर्वक ऐकतात व लगेचच होकार देत मी अजिबात पत्त्या लागू देणार नाही असं बोलतात. दुसरीकडे देवकी अंबाबाईचं नाव घेत जंगलात घुसते. अम्मा देवकीला पाहतात व ती तुझी चिचुंद्री इकडंच येते असं बोलतात. तर अम्मांना समोर पाहून देवकी ही अम्मा इथे काय करते असं स्वतःशीच बोलते आणि अम्मांजवळ येत असते. ते पाहून अम्मा खूप घाबरतात. तेव्हा गौरी आवाज देत तू तिथेच बसून राहा, एकदम निर्विकार चेहरा ठेव आणि नवस बोलायला आले होते असं सांग असं अम्मांना आधीच सांगून ठेवते. देवकी अम्मांजवळ येते तेव्हा अम्मा म्या इथं नवस बोलायला आले होते, या गंजीपुढं नवस बोलला की तो पूर्ण होतो असं देवकीला सांगतात. तेव्हा देवकी काहीही नको सांगू, मला एवढ्या दिवसात कसं माहीत नाही झालं याबद्दल म्हणून अम्मांना विचारते. त्यावर अम्मा मला अंबाबाईने स्वप्नात येऊन सांगितलंय असं उत्तर देतात. ते ऐकून देवकी मग माझी गौराबाई परत येऊ दे असा नवस बोलली असणार तू असं म्हणते. तेव्हा अम्मा तुम्ही म्हणताय ना ती आपल्या घरात आहे तीच गौरी आहे, मी माझा नवरा परत येऊ दे असा नवस बोलले असं देवकीला सांगतात. देवकी संशयाने तुला इथं कोणी भेटायला तर आलं नाही ना असं विचारते आणि इथेच बस मी आले असं म्हणत आजूबाजूला शोधू लागते. ती परत येते तेव्हा अम्मा निघून गेलेल्या असतात. देवकी खूप घाबरते तर लपून बसलेली गौरी जोरजोराने हसण्याचा आवाज काढत असते. तो आवाज ऐकून देवकी खूपच घाबरते आणि लगेचच पळ काढते. तर पुढील भागात गौरी शालिनीला मीच गौरी आहे हे तू सिद्ध करणार होतीस ना म्हणून विचारते. तेव्हा शालिनी आता असं काही होईल की गौरी स्वतःहूनच कबूल करेल असं बोलते. इकडे अम्मा माईंना मला आपली गौरी भेटली होती असं सांगतात. ते ऐकून माईंना खूप मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे शालिनी गौरीची खबर लागली असं बोलत असते, ते जयदीप ऐकत असतो. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.